राऊतसाहेब, जे इतर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी येतील किंवा Raj Thackeray, Uddhav Thackeray असतील, हे व्यासपीठावर बसणार आहेत की निमंत्रिताच्या पहिल्या रांगेत बसणार आहेत? प्रत्येकाला भाषणासाठी त्या त्या वेळेस व्यासपीठावर बोलावलं जाईल?
बघा, हे आता असं आहे की तुम्हाला मी रूपरेषा सांगितली.
काय नेमकं स्वरूप आहे?
आता तिथे मंचावरती काय घडतंय लोकांना प्रत्यक्ष पाहू द्या. मी तुम्हाला रूपरेषा सांगितली ना की कार्यक्रमाचं साधारण नियोजन या प्रकारचं आहे. आता प्रत्यक्ष मंचावरच्या ज्या हालचाली आहेत, नाट्य आहे, ते लोकांना तुमच्याच माध्यमातून पाहता येईल ना, ते तुम्हीही पहा आणि लोकांनाही पाहू द्या. पण एक रोमांचक सोहळा हा maharashtra अनुभवेल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी रोमांचक हा शब्द वारंवार वापरतोय. हा सोहळा, या सोहळ्याचं नियोजन आणि आखणी ज्या पद्धतीने केलेली आहे, रोमांचक हा शब्दच त्याला योग्य आहे.
सर, आज तुमच्या भावना काय आहेत?
राऊतसाहेब.
कारण याआधी तुम्ही दोघांनाही एकत्र बघितलेलं होतं आणि आज जवळपास 20 वर्षांनी हा क्षण येतोय, त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना कशा आहेत?
<laughs> आमच्या भावना अत्यंत म्हणजे आजचा दिवस यावा आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मराठी माणसाचा, यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केला. आता मी घरातून निघताना माझी आई आणि माझी पत्नी म्हणाली, आज चांगला कोट घालून जा. लोक का आज सण आहे म्हणे, आज उद्धव आणि राज हे एकत्र मंचावर येत आहेत, हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. उद्या जरी आषाढी असली तरी आज सुद्धा आपण तो सण साजरा केला पाहिजे. म्हणून मला घरातून आग्रह होता की आज